स्थानिक रेल रोको कृती समितीकडून शालीमार एक्सप्रेस व जबलपूर एक्सप्रेसच्या थांब्याची मागणी करण्यात आली होती. तसेच मागणीसाठी 17 फेब्रुवारीला आंदोलनाचा इशारा दिला होता. या मागणीचा मी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडे पाठपुरावा केला व आंदोलनापूर्वीच रेल्वे बोर्डाकडून चांदूर रेल्वे स्टेशनवर जबलपूर एक्सप्रेसचा थांबा मंजूर करण्यात आला. तर येत्या 8 ते 10 दिवसात शालीमार एक्सप्रेसच्या थांब्याची दुसरीही मागणी पूर्ण करणार असल्याची ग्वाही खासदार रामदास तडस यांनी दिली. ते स्थानिक स्टेशनवर आयोजित सत्काराच्या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. चांदूर रेल्वे स्थानकावर कोरोनापूर्वी थांबणाऱ्या रेल्वे गाड्यांपैकी जबलपूर एक्सप्रेस आणि शालीमार एक्सप्रेस या दोन गाड्यांचा थांबा कोरोनानंतर रद्द करण्यात आला. त्यामुळे चांदूर रेल्वेसह आजूबाजूच्या तालुक्यातील लोकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. त्यामुळे 17 फेब्रुवारी रोजी चांदूर शहर बंद ठेवून त्यानंतर त्याच दिवशी सर्व नागरिक रेल्वे रुळावर येऊन रेल रोको महाआंदोलन करू असा इशारा रेल रोको कृती समितीने रेल्वे विभागाला दिला होता. यानंतर खासदार रामदास तडस यांनी रेल्वे विभागा दिल्ली येथे जाऊन पाठपुरावा केला व स्थानिक परिस्थिती येथील अधिकाऱ्यांना अवगत करून दिली. त्यानंतर 16 फेब्रुवारीलाच सायंकाळी जबलपूर एक्सप्रेसच्या थांब्याचे पत्र रेल रोको कृती समितीला मिळाले व शालीमार एक्सप्रेसच्या थांब्यासाठी प्रयत्न करण्याचे लेखी आश्वासन नागपूर येथील रेल्वे विभागाच्या वतीने देण्यात आल्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले होते. यानंतर 22 फेब्रुवारीपासून अमरावती जबलपूर एक्सप्रेसचा थांबा सुरू झाल्यामुळे याचा आनंद साजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी रेल्वे स्टेशनवर गर्दी केली होती. जबलपूर अमरावती एक्सप्रेसने खासदार रामदास तडस हे स्वतः चांदूर रेल्वे स्टेशनवर आले. स्टेशनवर ट्रेनचे आगमन होताच लोको पायलट व गार्ड यांचा हार घालून व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच खासदार रामदास तडस, आमदार प्रताप अडसड, रेल रोको कृती समितीचे अध्यक्ष नितीन गवळी व इतरांनी हिरवी झेंडी दाखविल्यानंतर रेल्वे रवाना झाली. यानंतर स्टेशन परिसरात छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्षस्थानी खासदार रामदास तडस तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रताप अडसड, रेल रोको कृती समितीचे अध्यक्ष नितीन गवळी, भाजपा धामणगाव विधानसभा प्रमुख रावसाहेब रोठे, भाजपा महिला आघाडी जिल्हाध्यक्षा अनिता तिखिले, डॉक्टर सुषमा खंडार, बंडूभाऊ भुते, बबनराव गावंडे, राजाभाऊ भैसे, मेहमूद हुसेन, मदन कोठारी आदींच्या मंचावर उपस्थिती होती. यावेळी खासदार रामदास तडस, आमदार प्रताप अडसड, नितीन गवळी यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन भारत गेडाम यांनी तर आभार प्रदर्शन अजय हजारे यांनी केले. यावेळी भाजपा निमंत्रक प्रवण जोशी, खासदार PA Raju Hazare, railway सल्लागार समितीचे सदस्य डॉक्टर वसंतराव खंडार, बच्चू वानरे, बाळासाहेब सोरगिवकर, विजय मिसाळ, गुड्डू बजाज, अजय हजारे, विलास तांडेकर, शेख सोनू, बळवंत नागणे, छोटू देशमुख, केशव वंजारी, विलास ठाकरे, गजू ठाकरे, राजू चौधरी, संदीप सोळंके, रेल रोको कृती समितीचे सदस्य भारत गेडाम, डॉक्टर क्रांतिसागर ढोले, संजय डगवार, प्राध्यापक रवींद्र मेंढे, बंडूभाऊ यादव, अविनाश कैलकार, निलेश होले, रामदास कारमोरे, हर्षल वाघ, पराग बेराड, देवानंद खुने, प्रशांत शिरभाते, नानासाहेब डोंगरे, प्रदीप मेश्राम, लवकुश खुने, स्वानंद चौधरी, विनोद लहाने, सचिन चुटके, डॉक्टर प्रशांत कोठेकर, प्रफुल्ल गुल्हाने, दत्ता जोशी, दीपक भारुका, ओमप्रकाश मानकर, भीमराव खलाटे, महादेव शेंद्रे, विनोद जोशी, संजय चौधरी, शशिकांत गाडेकर, शेख हसनबाई, नंदू सोरगिवकर, सतीश चौधरी व अनेक नागरिक उपस्थित होते. या सर्व कार्यक्रमादरम्यान नागपूर येथील RPFचे सहाय्यक सुरक्षा आयुक्त श्रीकुमार कुरूप यांच्या नेतृत्वात Wardha रेल्वे पोलीस निरीक्षक रामसिंग मीना, उपनिरीक्षक HL Meena, ASI Gajanan Jadhav, खुफिया शाखेचे धीरज पठारे, बडनेरा रेल्वे पोलीस खुफिया सुनीता चौधरी, स्थानिक पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजय अहिरवार व इतर कर्मचाऱ्यांचा तगडा बंदोबस्त होता.
रेल्वेला अनेक दिवसापासून जबलपूर अमरावती जी गाडी करोनाच्या अगोदर थांबत होती आणि त्या गाडी थांबण्यासाठी प्रवासी संघटनेने फार मोठे आंदोलन केले होते त्यावेळेस, आणि त्यावेळेस आपण ती गाडी थांबवली होती. परंतु करोनानंतर मात्र करोनाच्या पिरियडमध्ये देशातल्या सर्व गाड्या बंद झाल्या, त्यामध्ये ही गाडीसुद्धा बंद झाली. आणि त्यानंतर संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी अनेकदा पत्रव्यवहार झाले, आम्ही सुद्धा पाठपुरावा केला. आमचे आमदार प्रताप अडसड यांनी सुद्धा माझ्याकडे पाठपुरावा केला, मी मंत्र्यापर्यंत गेलो. नितीन गवळी आणि त्यांची जेवढी संघटना आहे त्यांनी सुद्धा सातत्याने पाठपुरावा केला, परंतु गाडीला विलंब होत होता म्हणून त्यांनी आंदोलनाची भूमिका या ठिकाणी मांडली. एक 5-6 दिवसा अगोदर 17 तारखेला या ठिकाणी सर्व संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी एक मिटिंग झाली. त्यांची 2 गाड्यांची मागणी होती, एक जबलपूर अमरावती आणि दुसरी शालीमार गाडी. त्यामध्ये वाटाघाटी होऊन एक गाडी आपण तात्काळ थांबवली आणि दुसऱ्या गाडीला आपण काही वेळ मागितला, 4-5-8 दिवसाचा वेळ मागितला, तेही गाडी थांबवली या ठिकाणी. ही गोष्ट खरी आहे की देशातल्या आज बी 11,000 गाड्या बंद आहेत, कारण देशामध्ये इंग्रजांच्या काळापासून रुळाचं काम झालं, त्यानंतर मात्र बदलवले नव्हते. आता रूळ बदलवणं चालू आहे, पण गाडीचा वेग हा वाढला आहे, अनेक ठिकाणी ॲक्सिडेंट होती. म्हणून केंद्र सरकारनं असा निर्णय घेतला की देशातले सर्व रूळ आता बदलवण्याची तयारी केली. त्याच प्रमाणात माझा या लोकसभा मतदारसंघ आहे जो दोन भागात विभागले गेले, अमरावती आणि Wardha. यामध्ये देशातल्या सर्वात जास्त स्टॉप आहे, म्हणजे 31 रेल्वे स्टेशन. देशात कोणत्याच लोकसभा मतदारसंघामध्ये एवढे रेल्वे स्टेशन नाही, ते लोकसभा Wardhaमध्ये आहे. त्यामुळं अनेकाला असं वाटतं की गाडी थांबली पाहिजे, परंतु आखरी ज्या संघटने माध्यमातून आंदोलन होत होते, आखरी ते लोकांसाठी करते, जनतेला त्याचा फायदा व्हावा. आम्ही मधातले मीडिएटर आहे, आमदार असो खासदार असो, कारण आपलं आंदोलन आम्ही मीडिएटर म्हणून आपले कागद, आपला पाठपुरावा केंद्र सरकारकडे करतो आणि त्याला आम्हाला यश आला. लवकरच दुसरी गाडीसुद्धा थांबविण्याची आम्ही केंद्र सरकार म्हणजे रेल्वे मंत्र्याला सांगितलं, ते सुद्धा होऊन जाईल आणि जे आपल्या मागण्या होत्या दोन गाड्याच्या त्या पूर्ण होईल असं मला वाटते. या ठिकाणी आज आपण या 4-5 दिवसात 4 गाड्याला थांबा दिला. एक तळणी याच मतदारसंघात, हिंगणघाट आणि उद्याला तुळजापूरला, तिथंसुद्धा आंदोलन चालू होतं, जवळजवळ 1 महिन्यापासून उपोषण चालू होतं त्या ठिकाणी, तिथंसुद्धा उद्याला गाडी थांबणार आहे. मी रेल्वे आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचं मनापासून आभार मानतो का विशेष लक्ष या मतदारसंघातून देऊन राहिले आणि या बजेटमध्ये सर्वात जास्त निधी या मतदारसंघाला दिला रेल्वेमध्ये, म्हणजे तिसरी लाईन, चौथी लाईन, Wardha, नांदेड ह्या सर्व या वर्षात पूर्ण होईल आणि लोकांसाठी, जनतेसाठी त्याला सुविधा मिळेल. मी या ठिकाणी रेल्वे संघटनेचं मनापासून आभार मानतो. नितीन आणि त्यांचे सर्व लोकांचा, रावसाहेब आहे, त्यानंतर प्रताप आहे, यांचंसुद्धा मनापासून आभार मानतो आणि आज या गाडीला या ठिकाणी थांबा मिळाला त्याबद्दल रेल्वेचा सुद्धा धन्यवाद मानतो.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.